संध्याकाळची दिवाबत्ती करून घेतली. त्याच्यानंतर बाहेर छान अशी मी रांगोळी काढलेली, तर म्हटलं तिथे दिवे ठेवून घेऊया. आणि दिवाळी आली कधी आणि गेली कधी कळलं देखील नाही. आज मी ना ब्लिंकेटवरनं काही ऑर्डर केलेलं आणि ब्लिंकिटची ना ही माझी पहिली आणि शेवटची ऑर्डर असणार आहे. आणि माझ्याबरोबर काय असं घडलं ते मी व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. तो व्हिडिओ मी खाली टॅग देखील करते. तर चहा पावडर आलेली ना, तर ती चहा पावडर मला भरून घ्यायची होती. इथे संध्याकाळच्या जेवणासाठी मी कुकर लावून घेतलं आणि संध्याकाळी आपल्याला चहाबरोबर नाश्ता हा काहीतरी हवाच असतो. तर फायनली मुहूर्त निघाला आहे आणि बऱ्याच दिवसांपासून हे जे मी फ्राईज घेऊन आलेली, फ्रेंच फ्राईज, ते म्हटलं चला आज आपण फ्राय करून घेऊ, म्हणून ते फ्रीजमधनं काढून घेतले, छानपैकी फ्राय करून घेतले. आणि त्याची टेस्ट अजून वाढवण्यासाठी मी यूज केला आहे इथे पेरी पेरी मसाला. आणि पेरी पेरी मसाला हा सगळ्यांचा फेवरेट असतो, तर छानपैकी पेरी पेरी मसाला स्प्रिंकल केला आणि छान असा संध्याकाळचा नाश्ता खाऊन घेतला. चला बाय, उद्या एका छानशा व्लॉगमध्ये भेटते.